पण त्याच्या पलीकडे हे जे बाजारपेठ आहे, खाजगी नोकरी आहेत, खाजगी शिक्षण संस्था आहेत, त्या ठिकाणी जर आपल्याला फी परवडणार असेल, एकेका विद्यापीठामध्ये मेडिकलला एक एक कोटी घेत असतील तर त्या ठिकाणी कोण जाणार आहे? फक्त काळाबाजार करणारे पैसा असलेले पुढारी जातील, भ्रष्ट अधिकाऱ्यांची मुलं जातील आणि त्या ठिकाणी मेरिटचा प्रश्न येणार नाही. आपण की आरक्षणाचं मेरिट जातं, आपण हे श्रीमंत लोकांचे 50-40% मिळाले मार्क मिळाले माणसं, बाप श्रीमंत मग 1 कोटी देत असतील आणि त्याला मेडिकलला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळत असेल तर त्या ठिकाणी कुठे आलं मेरिटचा प्रश्न? त्या ठिकाणी मेरिटचा प्रश्न येत नाही का? मेरिट हे समान पद्धतीने करायचं असतं आणि प्रत्येक क्षमता असते, त्या माणसाला बुद्धी असते, तर त्या माणसाला तुम्ही फक्त शिक्षणाची संधी द्या, त्याच्या भोवती वातावरण तयार करा, त्याला सगळ्या सुविधा उपलब्ध करा, तो मुलगा शिकतो आणि मग त्या ठिकाणी जात आडवी येते का? प्रत्येक माणसाला बुद्धी दिलेली आहे, ते प्रत्येक माणसाला मेंदू बरोबर हे समान असतो वजनानं आपण पाहिलेलं आहे. बुद्धीत थोडाफार फरक असू शकतो, परंतु कुठलाही माणूस फक्त एकदम विकलांग माणूस सोडले तर सर्व माणसामध्ये किमान बुद्धिमत्ता असतीच, ती वाढवू शकते आणि ते वाढण्याचा प्रयत्न केला पाहिजे, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे जनगणनेपासून जी आकडेवारी समोर येणार आहे ती समाज कल्याण आणि विश्वच्या निर्माणासाठी उपयोगी पडणार आहे. आज फक्त मूठभर अभिजनांची जी बहुजनावर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय पकड आहे तिचा पुरावा मिळेल. आणि हे मॅपिंग जनगणना होताना केवळ SC ST OBC होणार नाही, हे अभिजन वर्गातही होणार आहे, क्षत्रियाची होणार आहे, ब्राह्मणाची होणार आहे, इतर जे कोणी उच्च जाती आहे सो कॉल्ड त्याची होणार आहे. आणि लक्षात येईल की बाबा फक्त 3% ब्राह्मणांनी उद्या IAS मध्ये 50% असतील, हे चालणार आहे का उद्या? हा प्रश्न तुम्ही विचारणार ना. म्हणजे केवळ जाती गणनेमुळे जाती किती आहेत, जाती संख्या किती आहे, त्यांचं शैक्षणिक आणि आर्थिक मॅपिंग काय आहे किंवा त्यांचं परिस्थिती काय हे कळणार नाही. की ज्यांनी हजारो वर्ष ह्या धर्मसत्ता, राजसत्ता, ज्ञानसत्ता एकवटून आपलं राज्य केलंय की त्या लोकांचं प्रमाण किती आहे, त्या लोकांनी हे कसं केलेलं आहे, हा प्रश्न उद्या येऊ शकतो. आणि त्या अर्थाने देखील जातीची पकड होते. जेव्हा ह्या अभिजन वर्गांची जी मगरमिठी आहे ती मोकळी होणार आहे, त्यांची जी सत्ता आहे ह्या चार गोष्टीमुळे, धर्मामुळे, अर्थामुळे, राज्यसत्तेमुळे आणि ज्ञानसत्तेमुळे ती कमी होत गेली की जातीचे बंधन सैल होणारच आहेत. आणि मुख्य म्हणजे जेव्हा दरडोई इन्कम किमान म्हणतो ना की एक चांगला रिस्पेक्ट आज म्हणतो की जगामध्ये एक $10,000 प्रति माणसाचं उत्पन्न असेल तर तो चांगला जीवन जगतो आणि असं जीवन झाल्यानंतर मग त्यावेळी त्या माणसाची कोणी जात धर्म विचारणार नाही. आयडियली काही प्रमाणात होईल, परंतु त्याला जाच होणार नाही, त्याच्याबद्दल तिरस्कार किंवा त्या माणसाबद्दल भेदभाव केला जाणार नाही. ठीक आहे, तर शेवटी सर्वजण त्या अर्थसत्याला सलाम करतच. आज किती वेडावाकडा वागला ट्रम्प, त्याच्यापुढे झुकावं लागतंच माणसाला, तो काही बोलतो, कसंही बोलतो, कारण तो जागतिक महासत्ता असलेल्या ज्यांचं उत्पन्न $30,000 प्रति व्यक्ती आहे अमेरिकेचं, त्याचा तो राष्ट्राध्यक्ष आहे. तो किती वेळा बोलला तर ते पुढे इतर देशांना किती राग आला तरी बोलता येत नाही. आपण पाहिले तेव्हा मध्ये आता सर्व युरोपियन लोक याच्या समोर बसले होते आणि हा बसला होता सिंह राजासारखा आणि सर्व काही मान खाली होऊन बसले होते, कोणी चर्चा चालली पाहिलेलं आहे. कारण अर्थसत्ता वाढली पाहिजे आणि अर्थसत्ता वाढायची असेल तर त्या माणसाला आरक्षण, अन्य गोष्टी, तर दुसरा आरक्षणाबरोबर आपल्याला हा विचार केला पाहिजे पुढील काळामध्ये की खाजगी क्षेत्र वाढत चालले, खाजगी नोकऱ्या वाढत चाललेल्या आहेत, खाजगी शिक्षण वाढत चाललेलं आहे, तर या ठिकाणी अफर्मेटिव्ह ॲक्शन चा कायदा किंवा धोरण आणलंच पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी आरक्षणापेक्षा थोडं वेगळ्या पद्धतीचा विचार केला पाहिजे. त्या ठिकाणी जसं म्हणल्याप्रमाणे परदेशी विद्यापीठ शिक्षणामध्ये ते जर डायव्हर्सिटी, इक्विटी आणि इन्क्लुझिव्ह आणत असतील तर त्याच्या पद्धतीनं थोडासा अनुभर एका विचार करून आपल्या सर्व शिक्षण संस्थांमध्ये ह्या गोष्टी कशा येतील त्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, काही आर्थिक आणि काही कायदेशीर बंधनं आणले पाहिजेत की तुम्हाला आमची जमीन पाहिजे घर उभारा, परंतु ह्या ठिकाणी किमान 25% महिला असतील का, दलित माणसं असतील पहा. नोकऱ्या काय करता येईल की तुम्ही ह्या लोकांना घ्या, ह्यांचं ट्रेनिंग करा वर्षभर. तर तुम्हाला वाटतं की ह्यांचं जरा शिक्षण कमी आहे कारण ते लहान गावातून शिकून आलेले आहेत, ते काही मुंबई पुण्यात शिकलेले नसतील, तर त्या लोकांचं ट्रेनिंग घ्या, त्यांचा खर्च आम्ही करू होतं, परंतु तुम्ही घेतलं पाहिजे. आणि ह्या इन्क्लुझिव्हनेसचा आणि या पद्धतीने केलं आपण जातीच्या पलीकडे जाऊन इन्क्लुझिव्हनेस, इक्विटी आणि डायव्हर्सिटी ही भारताचं वैशिष्ट्य आहे, हे प्रत्येक क्षेत्रामध्ये असलंच पाहिजे. असा जर आपण विचार केला तर हा विचार कुठल्याही शिक्षण संस्थेला, कुठल्याही उद्योग समूहाला अमान्य करता येणार नाही, तो त्यांना करावा लागेल मान्य. त्यासाठी मग कौशल्यानं त्यांचं मोटिवेशन करणं, त्यांना मोटिवेट करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्यासाठी काही अनुकूल धोरणं आखणं, ह्या गोष्टी बोलणं का हे केलं पाहिजे. तर उद्याची नोकरी, आज आपण आरक्षणाच्या लढाई चालू मराठा समाजाची, आणि समजा उद्या 50% कॅप उठला गेला, तो उठायलाच पाहिजे, उठू शकतो. कारण आज हा जो कृषक समाज आहे हा आज आर्थिकदृष्ट्या प्रथम मागास झालेला आहे आणि मग तो सामाजिक मागे पडत चाललेला आहे. म्हणून मी 2017 साली लेख लिहिला होता एका देवळामध्ये की सर्व जे शेती करणारे हा जो समाज आहे, मग मराठा असेल, जाट असेल, रेड्डी असेल, त्या लोकांना वेगळा विचार करून त्यांना काही आरक्षण दिलं पाहिजे. परंतु नेमकं सरकारने काय केलं, 10% हे आर्थिक निकषावर दिलं जे आणि जे सुप्रीम कन्फर्म केलं, या ठिकाणी सुप्रीम कोर्ट नक्कीच चुकलेलं आहे. ह्याच्या कुठेतरी लार्जर बेंच हा इश्यू घेऊन हे रद्द करून घेतलं पाहिजे, रद्द व्हायलाच पाहिजे. कारण आर्थिक निकषावर आरक्षण ही मुळात संविधानिक कल्पनाच नाहीये. ते कसं काय मान्य झालं त्या बेंचनं हा प्रश्न आहे. ते मी खुल्या शब्दाने आपण टीका करू शकतो सगळ्या भाषेमध्ये आणि मी म्हणू शकतो की तो निर्णय चुकलेला आहे. आणि ही भाजप सरकारची म्हणजे बहुजन लोकांना किंवा उच्चवर्णीयांना पुन्हा एक संधी द्यायची, आरक्षणामध्ये घ्यायची, हा चाल होती आणि ती आरक्षणाच्या मूळ सिद्धांताला छेद देणारी होती, ती अजून रद्द व्हायला पाहिजे. परंतु आरक्षणाची जी कॅप आहे ती वाढायला काही हरकत नाहीये. तामिळनाडूमध्ये 69% आहे आणि आज तामिळनाडू भारताचा प्रगत राज्य आहे. आरक्षण वाढल्यामुळे मेरिट कमी होईल, लोक मागे पडतील, शिक्षणामध्ये तुम्ही मागे पडाल आणि तुमचं प्रगती आर्थिक होणार नाही. हे जे भ्रम पसरतात ना, ह्याचं चोख उत्तर आहे ना. तामिळनाडूमध्ये आज भारतात नंबर 1 राज्य आहे, तिथं शिक्षणामध्ये सर्वात अग्रेसर आहे. आज सर्व सायंटिस्ट पहा हे तामिळनाडूचे मॅक्झिमचे आहेत. त्यांचं काय चूक वाईट झालेलं आहे, द्रविड मुवमेंट केलेलं आहे, त्यांना जातीचा अभिमान आहे. ते म्हणतात आम्ही ह्या जातीचे आहोत आणि तरी देखील ते विश्वमानव होऊ शकतात. त्यामुळे एक हा विचार केला पाहिजे, कारण शिक्षण, रोजगार आणि बौद्धिक नेतृत्व हे आज तामिळनाडूकडे भारताचं आलेलं आहे आणि त्या आड त्यांचं आरक्षण आलेलं नाहीये. म्हणजे आरक्षणामुळे मेरिट कमी होतं, शिक्षणात मागे पडतो, आर्थिक विकास होत नाही, हे भ्रामक आहे, खोटं आहे, हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. ते घ्या, केरळ घ्या, त्या लोकांनी हे केलेलं दाखवून दिलेलं आहे ना. मग महाराष्ट्रात का करू शकत नाही, इतर राज्यात का करू शकत नाही, हिंदी बेल्ट का करू शकत नाही, हा प्रश्न विचार केला पाहिजे. म्हणून आरक्षण ही आपत्ती नाही, ती इष्टापत्ती आहे असं मानलं पाहिजे. आपण SC ST ला आरक्षण जाणीवपूर्वक दिलेलं आहे, OBC ला मंडल कमिशनमुळे झालेलं आहे, तो सरकार मान्य केलेला आहे. आता त्याचा थोडा विस्तार व्हायला पाहिजे, तो किती करायचा, 50% एकेकाळी होतं, परंतु जे खऱ्या अर्थानं ज्यांची सर्व क्षेत्रात सत्ता आहे, म्हणजे त्याच्या राजकारण सत्ता कमी असेल पण त्यांची आर्थिक सत्ता आहे, सांस्कृतिक सत्ता आहे, साहित्यिक सत्ता आहे, कलात्मक सत्ता हे आहे, सत्ता असेल, ह्या मुठभर लोकांच्यामुळे हे झालेलं आहे. त्यामुळे ह्या मुठभर लोकांची चिंता न करता आरक्षण आपण म्हणू शकतो. आपण बेज मानतो की 69% त्यामुळे आपण 70% धरूया, तेवढं झालं तरी खूप फरक पडू शकतो. आणि आता 10% हे आज जे आहे आर्थिक आरक्षण हे रद्द झालं म्हणजे 20% आपला कॅप म्हणू शकतो, बँड म्हणू शकतो. आणि त्यातून जाती गणनेमध्ये ज्या जाती खूप मागास पडलेल्या आहेत त्या लोकांना आरक्षण देणं शक्य आहे. आता ते मला असं मोठा सूत्र सुद्धा सांगतोय, तर तो आपण करावा असे वाटते. म्हणून जाती गणनेचा सुरुवात काय होईल की जाती अस्मिता चोपदार होतील, घुसळण सुरू होईल, संघर्ष सुरू होईल, परंतु संघर्षाशिवाय प्रगती होत नाही हे देखील तितकंच आहे. कारण ही सामाजिक घुसळण व्हायलाच पाहिजे, फक्त ती अहिंसक असली पाहिजे, संविधानिक पाहिजे, वैचारिक असली पाहिजे, हे महत्त्वाचे आहे. म्हणून सामाजिक घुसळण झाली तरी जाती शक्य होणार नाही. प्रत्येक जात समूहास संधीची समानता देणं म्हणजेच त्यांना शिक्षण रोजगाराची विशेष संधी मिळणं आहे, मध्ये विषमता कमी करणं आहे. म्हणून या वर्गीकरणाचा स्थगन निकाला गेलेला आहे, तर आपण स्वागत केलं पाहिजे, मी फारसं बोलणार नाही. आता त्यासाठी सर्वांना भेदभावरहित परवडणाऱ्या फीमध्ये शिक्षण मिळालं पाहिजे. तर मी तर म्हणतो की KG to PG सर्वांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते सहज शक्य आहे. हे अध्यापक संघ जो भाई वैद्यांनी स्थापन केलेला आहे त्यांच्याशी मी जोडलेलो, त्या मोहिमेशी जोडले गेलेलं आहे. आम्ही गणित करून दाखवलेलं आहे की हे शक्य आहे प्रत्येकाला. आणि आजही काश्मीरमध्ये KG to PG सर्व सरकारी संस्थांमध्ये फ्री शिक्षण आहे. तिथला मेडिकल देखील डॉक्टर फ्री होऊ शकतो. आजही 1955 साली गुलाम मोहम्मद बक्षी साहेबांनी ते पंतप्रधान असताना, CM असताना त्यांनी हा कायदा केला, लागू आहे. आणि आज काश्मीरमध्ये सामाजिक क्षमता खूप कमी झालेली आहे, म्हणजे भारताच्या तुलनेनं ती फारच नगण्य आहे किंवा जवळपास ते जाती फक्त नाव आहे परंतु बाकी काही तिथं फारसं घडत नाहीये हे पाहिलं आहे. तर दुसरा आहे रोजगाराचा हक्क. जसं आपण नरेगा योजना आणली किंवा आपल्या महाराष्ट्र रोजगार योजना होती, ते एका अर्थानं रोजगाराचा हक्क आपण दिलेला आहे, परंतु तो अकुशल कामाचा दिलेला आहे. तर सर्व स्तरावरील बौद्धिक असेल, तांत्रिक असेल किंवा कुशल अर्धकुशल असेल, अशा सर्व माणसाला त्याच्या त्याच्या क्षमतेनुसार, त्याच्या त्या शिक्षणानुसार हक्क मिळाला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला प्रोव्हिजन केलं पाहिजे. त्यासाठी निधी कसे उभारायचे, अनेक मार्ग मिळाल्याप्रमाणे इनहेरिटन्स आणि संपत्ती कर हा लावलाच पाहिजे. परदेशात लोक म्हणत होते कोविडच्या काळात की आमचा तुम्ही आमच्यात टॅक्स जास्त लावा, उद्योगपती म्हणले, आणि हा पैसा तुम्ही कोविडसाठी वापरा. भारतात एका उद्योगपती असं म्हणलं नाही. आपले उद्योगपती काय करतात, धर्मासाठी खूप काम करतात. तर भारतामध्ये आपण धर्मात किती काम होतो, किती देवळं होतात, किती मशिदी होतात, किती मदरसे होतात, किती सप्ते चालतात, म्हणजे प्रचंड. आता गणपती उत्सव झाले, आता गौरी येते आहे, तर गणपती तर उलाढाल भारताची 30,000 कोटीची ह्या वर्षी झालेली आहे. 30,000 कोटी पैसा हा वाया गेलेला आहे. काय घाण सुद्धा तो मिळालेला आहे. त्यामुळे ध्वनी प्रदूषण झालं, प्लास्टिक POP वापरल्यामुळे तो प्रदूषण झालंय, नद्या आपल्या तलाव खराब झाले असतील आणि 10 दिवस लोकांना झोप आली नाही, वृद्ध माणसाला त्रास झाला असेल. तर हे आहे. तर ह्या गोष्टी आपण करू शकतो का? मग सगळा जो मंदिर आता पुस्तकात दिलेला आहे, हे आपले जे सगळे मंदिरं आहेत, पद्मनाभ मंदिर घ्या, आपलं बालाजी घ्या, तिरुपती आपलं शिर्डी घ्या, किंवा मुंबईचं अक्षर कुठलं मंदिर आहे, हां ते मंदिर घ्या, ह्यात पैसा किती जास्त आहे. तर ह्या पैशात हे काय करतात हा प्रश्नच आहे ना. तर त्याला त्यांच्या देवळाच्या आसपास माणसं ठेवा, ते करू शकतात. मी स्वतः आळंदीचं काही काळ काम पाहिलेलं आहे. आळंदी हे गरिबाचं देव आहे. आळंदी म्हणजे काय ज्ञानेश्वरांची समाधी आहे, तिथं येणारा वारकरी ते 5-10 रुपये 20 रुपये टाकतात. तिथं देखील व्यवस्थित काम चालतंय आणि तरी आम्ही खूप सोशल काम केलंय. आम्ही कोविडमध्ये बरंचसं जवळपास 50 लाख रुपये खर्च केले होते आळंदी शहरासाठी. तर हे होते, हे का करत नाही तर हा भाग असा आहे. म्हणून आपल्याला आरक्षणातून लोकांना रोजगार देणं, शिक्षण देणं हे सुलभ होणार आहे. ती मागणी वाढणार आहे. ती मागणी पूर्तता करण्यासाठी आपल्याला नव्या पद्धतीनं विचार करून कर गोळा केला पाहिजे किंवा संपत्ती पैसा साधनं गोळा केले पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि खरंच शेवटी म्हणजे कसा, हे जे आपले राष्ट्रीय संसाधनं आहेत, पब्लिक युटिलिटीज आहेत, मग जमीन असेल, पाणी असेल, उद्योग असेल, सरकारी क्षेत्र असेल, ह्यामध्ये व्यवस्थापन अतिउत्तम करून ते चांगले काम करतील, ते बंद पडणार नाही, तिथला रोजगार बुडणार नाही, हे केलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे काही क्षेत्र असे आहेत ज्या क्षेत्रामध्ये नो कॉम्प्रोमाइज, म्हणजे शेती असेल, समाज कल्याण असेल, पोलीस असेल, न्यायालय असेल आणि शेती असेल, यामध्ये कंत्राटीकरण नको, खरं कुठेच नको आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून दर्जेदार शिक्षण, रोजगाराची हमी आणि मोफत शिक्षण ह्या जर गोष्टी आपण करू शकलो होतं तर जाती आरक्षणाची, जाती अंतराची लढाई यशस्वी होऊ शकते. आणि त्याची सुरुवात म्हणल्याप्रमाणे आपण जाती गणनेतून सुरू करावी, टप्प्याटप्प्यात पुढे जावं, कारण ही लढाई एक शास्त्र आपण तयार केलं पाहिजे, ते टप्पे ठरवले पाहिजेत. एका टप्प्यामध्ये हे होणार नाही आणि त्याला 60-70 वर्षात असा देशाचा हिसाब तर फार कमी आहे. 5000 वर्षाची सत्ता आपल्याला ओढून काढायची असेल तर 50 वर्षामध्ये ओढणं असं समजणं हा भाबडेपणा आहे. आपण पद्धतशीर काम करायचं आहे, आपल्या नाही परंतु हे होणार आहे, भारतात नक्की होणार आहे हा विश्वास ठेवून आपण काम केलं पाहिजे. आपल्या नाही, आपल्या मुलांच्या नाही, आपल्या नातवांच्या जीवनात तरी ही समता आणि ही कास्टलेस सोसायटी, कास्टलेस इंडिया नक्की निर्माण होईल ह्या जिद्दीनं आज आपण काम केलं पाहिजे, परिश्रम केले पाहिजे, एवढं सांगेल. धन्यवाद. पुन्हा एकदा मी मधु कांबळे यांच्या या पुस्तकाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी आम्हाला चिंतना प्रवृत्त केलेलं आहे. त्यांच्या बाकी ज्या गोष्टी ज्या आहेत त्या सहमती तर मी बोलत खूप वेळ झाला, शेवटी बोलत असेल मला बोला बऱ्याचदा आहे, तर पण तर एक फक्त मुद्दा सांगतो की पुढली लढाई आपल्याला सेक्युलरच्या फ्रंटवर लढली पाहिजे. सेक्युलरिझम हा भारताचा बांधव झाला आहे, तर तो जर आपण विस्विशित केला तर त्याची व्याख्या फार मोठी आहे, तर भारताला भविष्य येणार नाही. म्हणून जातीयंताची लढाई आणि सेक्युलरिझमचा कडवा पुरस्कार, खरा पुरस्कार ह्या दोन अंगाने आपण केलं पाहिजे. आणि समाजवाद हे आपलं ध्येय कायम असलं पाहिजे, फक्त त्याचे तंत्र बदलले पाहिजेत, नव्या काळामध्ये नवीन गोष्टी केल्या पाहिजेत, अफर्मेटिव्ह ॲक्शन त्याद्वारे समाजवाद येऊ शकतो हे लक्षात घेऊन आपण जर काम केलं तर निश्चितपणे जातीचे लढाई आपल्याला नक्की शक्य होईल. हे आम्हाला विचार करा प्रवृत्त केल्याबद्दल मधु कांबळे यांचं त्यांच्या पुस्तकाचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शेवटी आभार प्रदर्शन. जाती मोजायच्या की गाडायच्या या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमामध्ये विचार मंचावरील सर्वच मान्यवरांनी अतिशय प्रभावीपणे त्यांचे विचार मांडले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार आदरणीय Makade sir, Samant sir, Kashyap sir, Dnyanesh Chavan sir यांचे देखील खूप खूप आभार. त्याचबरोबर आयुष्यमान ॲडव्होकेट शंकराजी रुपवते सर आणि हे देखील उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार. त्यानंतर पॅन्थर अरविंद निकाळजे सर हे देखील उपस्थित आहेत कार्यक्रमाला, त्यांचे देखील आभार. पद्माकर धेनक, त्याच्यानंतर प्राध्यापक मोगलान सर हे देखील उपस्थित आहे, त्यांचे देखील खूप खूप आभार. कसबे साहेब रिटायर्ड SAP आहे, ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते आहेत, त्यांचे देखील आभार. आणि बबन मुळे सर जे रिटायर्ड अंडर सेक्रेटरी मंत्रालय आहेत, त्यांचे देखील खूप खूप आभार आहेत. त्याचबरोबर इतर प्रतिष्ठित व मान्यवर आणि अनेक विचारवंत व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. आणि शेवटी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
हॅलो, आणखी एक सूचना, हा संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला यूट्यूबवरती विश्वास जनतेचा या कार्यक्रमामध्ये बघायला भेटेल पूर्ण कार्यक्रम. धन्यवाद.
थोडं मानाला कनेक्ट होता.